नाव सृष्टी जगताप. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकत आहे. शिक्षण सप्ताह सुरू झाल्यापासून पहिल्या दिवशी आम्हाला इंग्रजीची कार्ड वाटली. सगळ्यांनी आपापल्या नावाच्या स्पेलिंग तयार केल्या व वहीत सर्व म्हणजे वाक्य लिहिली कार्डची. दुसऱ्या दिवशी गणित संख्याज्ञान. काय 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 जणांना गणित हा विषय अवघड वाटतो, पण गणित हा विषय सर्वात सोपा आहे. आम्हाला संगीतमय पाढे, वर्ग, संख्याज्ञान शिकवले. परत तिसऱ्या दिवशी सांस्कृतिक दिवस म्हणजेच नृत्य, नाट्य हे सर्व घेतले. नंतर आपल्यामध्ये काय कला आहे ती दाखवण्याचा दिवस म्हणजे कला प्रदर्शन. त्या दिवशी सर्वांनी कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये सहभाग घेतला आहे. काही जणांनी रांगोळीत तर काही जणांनी चित्रकलेत सहभाग घेतला होता. नंतर मग वृक्षारोपण. काल आमच्या शाळेत एक वडाचे झाड लावले. काल आमच्या शाळेत एक वडाचे झाड लावले. सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी मिळून ते झाड लावले. आज शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस. आज आपल्याला जे गेल्या 7 दिवसात काही काही अनुभवले व काही काही कोणत्या कोणत्या गोष्टी करायला मिळाले हे आज आम्ही सर्वांनी सांगितले. धन्यवाद.